मालवणचा राडा नागपूरमध्ये थंडावला, राणे चव्हाण समोरासमोर. नमस्कार, मी कविता. मालवण नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिंदे गटातील शिवसेनेतील संघर्ष आता उघडपणे समोर आला आहे. या संघर्षाचा केंद्रबिंदू शिंदे गटाचे आमदार निलेश राणे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण. निवडणुकीदरम्यान निलेश राणेंनी थेट चव्हाण यांच्यावर पैसे वाटपाचे गंभीर आरोप केले. मालवणमध्ये भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी धाड टाकली, पंचवीस लाखांची रोख रक्कम पकडली आणि हा पैसा निवडणुकीसाठी वापरला जात असल्याचा राणेंचा दावा होता. यामुळे कोकणातील राजकारण पेटले आणि युतीतील संबंधांवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले. पण चित्र अचानक बदललं नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात. विधानभवनात दोन्ही नेते समोरासमोर आले. सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर खिळल्या. तणावाची अपेक्षा असताना दोघांनीच पुढाकार घेत हस्तांदोलन, गळाभेट आणि शांत चर्चा केली. या भेटीनंतर निलेश राणेंनी सौम्य भूमिका घेतली आणि म्हटले, माझा आणि रवींद्र चव्हाण यांच्यात काहीही वैर नाही. जे काही होतं ते निवडणुकीपुरतं होतं. माझा लढा व्यक्तिविरोधात नाही, व्यवस्थेविरोधात आहे. रवींद्र चव्हाण माझ्या मोठ्या भावासारखे आहेत. म्हणजेच निवडणुकीत झालेल्या आरोप प्रत्यारोपांना आता राजकीय उसंत मिळाल्याचं स्पष्ट झालं. पण एक गोष्ट महत्त्वाची, निलेश राणेंनी थेट घेतलेली धाड, पकडलेली रक्कम आणि त्यावरून केलेले आरोप हे मुद्दे इतके मोठे आहेत की फक्त गळाभेट घेऊन ते संपतील का? कोकणात भाजप शिंदे युतीतील मतभेद आता पृष्ठभागावर येऊन लागलेत. प्राप्त सौहार्द हा निव्वळ राजकीय शिष्टाचार आहे की तणावाची खरी आग अजून खालीच धुमसते, हे पुढील निवडणुकांमध्ये स्पष्ट होणार आहे. राजकीय नाट्य अजून बाकी आहे आणि मालवणचं मैदान अजूनही गरम आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.